नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मायरा. तर माझा सिनेमा येतोय मुक्काम पोस्ट देवाचं घर 31 जानेवारीला. हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, त्यामुळे तुम्ही नक्की बघा. तुम्ही खूप हसणार पण आहात आणि खूप रडणार पण आहात आणि मीच खूप रडते, त्यामुळे तुम्ही पण खूप रडणार आहात आणि मी खूप हसते, त्यामुळे तुम्ही पण खूप हसणार आहात. त्यामुळे तुम्ही नक्की जाऊन बघा मुक्काम पोस्ट देवाचं घर 31 जानेवारीला.
Thank you. नमस्कार मित्रांनो, मी सचिन नारकर. मुक्काम पोस्ट देवाचं घर 31 जानेवारीला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि आपल्या मित्रपरिवाराला पण पाठवा. Thank you.
हा सिनेमा बघून खूपच आनंद झाला. आणि माझी इच्छा आहे की प्रत्येकाने हा आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा नक्की बघावा.
हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, मी निघालो आहे मुक्काम पोस्ट देवाचं घर या सिनेमाच्या प्रीमियरसाठी. माझा मित्र अविनाश शिंदे तोही या सिनेमामध्ये असणार आहे आणि ह्या सिनेमा सिनेपॉलिश फन रिपब्लिक अंधेरी या सिनेमागृहात असणार आहे. त्यामुळे आता पोचलेलो आहे.
गाईज, आता इकडे फनला पोचलेलो आहे.
अविनाश खूप खुश आहे आणि छान लुक केला आहे.
कसं वाटतं ॲक्च्युली? खूप भारी वाटतं.
मंडळी, सिनेमा प्रत्येकाने बघावा. सिनेमा खूप छान झालेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि त्यांना वेगवेगळे प्रश्न पडत असतात. ते आपल्याला प्रश्न विचारतात, आपण त्याची उत्तरं देतो. पण कदाचित कधी कधी आपण मजेमध्ये काय उत्तरं देतो, पण ते खूप विचार करतात त्या प्रश्नांचा. मग त्यातूनच वेगवेगळ्या चर्चा सुरू होतात. तसेच त्या चित्रपटामध्ये मध्यवर्ती भूमिकेमध्ये असणारी जिजा म्हणजे मायरा, हिला खूप मोठा प्रश्न पडला आहे. बाबा माझ्या देवाघरी गेलेत. तिच्या आईने सांगितलेलं असते की तुझे बाबा देवाघरी गेलेत आणि ह्या भोवतीच पूर्ण सिनेमा फिरतोय. ह्याचं कथानक म्हटलं तर तिचे बाबा म्हणजे माझा मित्र अविनाश शिंदे हे भारतीय सैन्यात होते आणि ते शहीद झाल्यानंतर आपल्या आईला ती मुलगी प्रश्न विचारते जिजा. मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटात ग्रामीण भागाची कथा मांडण्यात आलेली आहे आणि सैन्यात असलेले तिचे वडील हे देवाघरी गेले. आईचा आणि मुलीचा संघर्ष काय असतो तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तिची आई आपल्या शहीद झालेल्या पतीची पेन्शन मिळवण्यासाठी संघर्ष करत असल्याचे या सिनेमामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे भावनिकतेची किनार असलेलं या चित्रपटाची कथानक मांडणी अतिशय हलक्या फुलक्या पद्धतीने केलेली आहे. तर सिनेमा उत्तम आहे, तुम्ही सगळ्यांनी बघा.
मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगसाठी तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. आणि म्हणून मला असं वाटलं की ज्यांचे बाबा नाही आहेत त्यांच्यासाठीचा सिनेमा, ज्यांचे बाबा आहेत त्यांना बाबांचं महत्त्व पटवून देणारा सिनेमा आणि भारत देशासाठी आपले प्राणपणाला लावून जीव देणाऱ्या त्या सैनिकाच्या त्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून केलेला सिनेमा, असा एक वेगळा विषय असलेला सिनेमा तुमच्यासमोर घेऊन येण्याचं मी धाडस केलं. सिनेमा बघायला आले म्हणजे सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला. महेश सर इंटरव्हेलच्या नंतर सिनेमा बघायला थांबले म्हणजे सिनेमा लोकांना आवडणार 100%. धन्यवाद.
कसं हार्ट टचिंग, माझं थोडंसं मी शब्दांसाठी शोधतो, हृदयस्पर्शी सिनेमा आहे आणि अप्रतिम कामं सगळ्यांची आणि जेन्युइन प्युअर सिनेमा आहे. आणि मला बोलवलंच, मला खूप बरं वाटलं. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की हेच जे आज एक गोड सिनेमा बनवला, हे लोकांना सांगितलं आम्ही गोड सिनेमा बघितला आणि खूप जेन्युइन केलेला सिनेमा आहे आणि तो
उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित रसिक हो, नमस्कार. अतिशय तरल, सुंदर आणि खरोखर म्हणजे निरागस असा चित्रपट. कारण ह्या चित्रपटाची कथा तसं पाहायला गेलं तर एका छोट्या मुलीचं भावविश्व, तिच्या वडिलांबद्दलच्या, गेलेल्या वडिलांबद्दलच्या तिच्या कल्पना, त्याच्यात रमलेली ती, एवढाच आहे कथाविषय. पण तो असा फुलवला गेला आहे, इतक्या सुंदर रीतीने तो फुलवला गेला आहे. याची पटकथा, याचे संवाद हा त्याचा कणा आहे असं मला वाटतं. आणि अर्थात सगळे कलाकार, म्हणजे प्रत्येकाचं अगदी तोंड भरभरून कौतुक करावं अशा प्रकारचा अभिनय प्रत्येक कलाकाराने केला आहे. वेगळ्या ह्याच्यावर घेऊन जाते आणि फार उंचीवर हा चित्रपट गेलेला आहे. आणि मला असं वाटतं की रसिकांनी खरं म्हणजे याचं स्वागत केलं पाहिजे आणि फक्त फेस्टिवल्सलाच नाही तर मासेसना सुद्धा आवडावा, क्लासेस आणि मासेसना असा हा चित्रपट आहे.
आणि प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की आपण हे बोलतो, मी बोलतोय, महेश बोलला, सगळे बोललो, आपण पोचायला पाहिजे. आपलीच लोक आहेत, खूप आपली लोक आहेत. प्रत्येकाने एक विडा उचलला पाहिजे की मी 10 जणांना सांगेन की हा सिनेमा जाऊन बघा म्हणून, तर ते होऊ शकेल. नाही तर फक्त हा उत्सव इथेच राहील फक्त. म्हणून त्यांनी धाडस केलं, ते बाहेर पोहोचायला पाहिजे. आणि अप्रतिम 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 रोहन, म्युझिक, संकेत, डिरेक्शन, अप्रतिम सिनेमा आहे. मी पत्र लिहिलेलं आहे, मी डब्यात टाकीन, ते तुम्ही वाचायचं. धन्यवाद.
बाहेर एक अभिप्राय त्या पत्रावर लिहा आणि इथे आलात त्याबद्दल पुन्हा मनापासनं मनापासनं खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
कोणालाही जाऊन सांगायचं नाही आहे. स्टोरी अजिबात नाही सांगायचंय.
करेलच.
नक्कीच बघा. मुक्काम पोस्ट देवाचं घर खूप सुंदर आणि निर्मात्यांचं मला विशेष अभिनंदन करावं असं वाटतं. प्रत्येकाने हा पिक्चर बघावा असं मी नम्र निवेदन सगळ्यांना करते आणि आग्रह करते की तुम्ही हा चित्रपट बघाच आणि तो चित्रपट गृहातच येऊन बघा. धन्यवाद.
इकडे वर्षा उसगावकर मॅम म्हणजे महाराष्ट्राची वंडर गर्ल म्हणून ओळख असलेल्या राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटनेच्या अध्यक्षा, तसेच संगीता पाटील मॅम म्हणजे राष्ट्रीय चित्रपट कामगार संघटनेच्या कार्याध्यक्ष, सामाजिक कार्यकर्त्या ह्या चित्रपटाविषयी चर्चा करताना एकदम हार्ट टचिंग सिनेमा झालेला आहे. तर सगळ्यांनी बघा, मी पुन्हा पुन्हा आव्हान करतोय सगळ्यांना. आणि तुम्हाला सांगतो, इकडे प्रत्येकाने रिव्ह्यू लिहायचा होता. मी एका कार्डवर रिव्ह्यू लिहिला आणि इकडे लेटर बॉक्स आहे, हे टपाल यामध्ये टाकून दिलं.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन नारकर. मुक्काम पोस्ट देवाचं घर 31 जानेवारीला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि आपल्या मित्रपरिवाराला पण पाठवा. Thank you. Welcome.
मी संगीता पाटील. मुक्काम पोस्ट देवाचं घर हा सिनेमा बघून मला खूपच आनंद झाला आणि माझी इच्छा आहे की प्रत्येकाने हा आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा नक्की बघावा, कारण जे आपली छोटी जिजा आहे तिचा अतिउत्तम म्हणजे असा तिचा अभिनय आणि जे आपण ज्यांना नेहमी लाईन प्रोड्युसर, निर्माता असं म्हणून आपण ज्यांना नेहमी बघत आलो ते आपले सचिन नारकर सर, सगळ्यांचे लाडके सचिन नारकर सर यांचा अभिनय जो बाब्या ह्या कॅरेक्टरमध्ये आहे तो अप्रतिम आहे. खरंच मला वाटलं नव्हतं आपले निर्माता एवढा छान अभिनय करू शकणार आणि केला हे मलाही माहिती नव्हतं. माझ्यासाठी आज सरप्राईज होतं. खरंच सचिन नारकर सर आणि जिजा यांनी खूप छान काम केलेलं आहे. पूर्ण टीमने, डायरेक्शन टीम, DOP सगळ्यांचं अप्रतिम काम आहे. डायलॉग्स खूप छान आहे आणि सर्वांनी छोटी जिजा नक्की तिचा अभिनय, तिची स्टोरी, मुक्काम पोस्ट देवाचं हे नक्की बघायला पाहिजे.
नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मायरा. तर माझा सिनेमा येतोय मुक्काम पोस्ट देवाचं घर 31 जानेवारीला. हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, त्यामुळे तुम्ही नक्की बघा. तुम्ही खूप हसणार पण आहात आणि खूप रडणार पण आहात आणि मीच खूप रडते, त्यामुळे तुम्ही पण खूप रडणार आहात आणि मी खूप हसते, त्यामुळे तुम्ही पण खूप हसणार आहात. त्यामुळे तुम्ही नक्की जाऊन बघा मुक्काम पोस्ट देवाचं घर 31 जानेवारीला.
Thank you.
मंडळी, 31 जानेवारीला सिनेमा रिलीज होतोय, तर जवळच्या चित्रपटगृहात जाऊनच बघायचा आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा. धन्यवाद.